एवढ्या मोठ्या गर्दीत खास करून माझ्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, ह्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, तंत्र व शिक्षण मंत्री, आपल्या सांगली जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, आपल्या मिरज विधानसभा क्षेत्राचे 3 टर्म आमदार असलेले सुरेशभाऊ खाडे साहेब, आमच्या जतचे लाडके आमदार आणि एक डॅशिंग नेतृत्व आमचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, अत्यंत शांत आणि एकदम संयमी नेतृत्व मकरंद भाऊ देशपांडे साहेब, आणि माझे आवडते आणि ज्यांच्याकडं बघून किंवा ज्यांच्याकडं प्रवृत्त होऊन मी हा पक्षप्रवेश सोहळा आज आयोजित केला आणि पक्षप्रवेश करतोय ते माझे दादा माननीय सुधीरदादा गाडगीळ साहेब. माजी आमदार आणि गुंटेवारीचा विकास करणारे आमदार म्हणून ओळखले जाणारे दिनकर तात्या पाटील, शेखरजी इनामदार साहेब, आपल्या जिल्ह्याचे शहर अध्यक्ष प्रकाश मामा ढंग, आपल्या जिल्ह्याचे ग्रामीण अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, आमच्या नेत्या आणि आमच्यावर आईसारखं प्रेम करणारी आमची मायमाऊली जयश्रीताई पाटील वहिनी, आमच्या नेत्या आणि सतत मार्गदर्शन करणाऱ्या नीताताई केळकर, आमचे बिजली मल्ल पैलवान पृथ्वीराज भैया पवार, आता सगळ्यांचं नाव घेणं मला काही हे नाही, म्हणजे भाषण करायची कला माझ्याकडे नाही, त्यामुळे मी प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही. तरीसुद्धा आमचे बाळासाहेब बंडगर इतर सर्व पक्ष आज माझ्यासोबत पक्षप्रवेश केला, ते महेश मामा साळुंके, कांचनताई वहिनी आणि मंचावर डोंगरे मामा, गीतांजली धोपे पाटील मॅडम माझ्यासोबत काम केलं 5 वर्ष तिने, नितीन राजे शिंदे कडाडलेली तोप आहे आपली ती, आणि सतत माझ्यावर प्रेम करणारा आणि पक्ष हा पेस बाजूला ठेवून माझ्यावर प्रेम करणारे आमचे समितदादा कदम. कुणाचा नाम उल्लेख राहिला असेल तर मला माफ करा. साहेब, माझ्यासारख्या एका हमालाच्या पोरग्याचा पक्षप्रवेश घेण्यासाठी तुम्ही खास करून या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. ही जी साहेब 2019ला मी माझं राजकीय करिअर चालू केलं, त्याच्या आधी साहेब मी सांगली फ्रेंड सर्कल नावाचा एक छोटासा ग्रुप चालू केला, तो संजय नगर पुरता मर्यादित होता. त्या ग्रुपच्या माध्यमातून समाजकार्य करत असताना अखंड सांगलीत असं एक गाव नसल की त्या गावात आमच्या सांगली फ्रेंड सर्कलचा एखादा युवक कार्यकर्ता तिथं काम करत नसेल. साहेब, काम करत असताना 2019ला याच जमलेल्या तरुणांची आणि माय भगिनींची इच्छा होती की मी नगरसेवक झालं पाहिजे आणि मी महापालिका लढवली पाहिजे. आमच्या नेत्या जयश्री वहिनी आणि विशालदादांच्या मार्गदर्शनाखाली मी 2019ची महापालिकेचे इलेक्शन लढवली आणि त्यात साहेब ह्याच वार्डात चारीच्या चारी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आम्ही सर्वांनी मिळून निवडून आणले. साहेब, काम करत असताना 5 वर्ष पक्ष आणि कुठली संस्था, कुठली संघटना, कुठला धर्म, कुठली जात न बघता साहेब मी या वार्डासाठी झटलो. या वार्डासाठी मी, कांचनताई असतील, आमची शुभांगी वहिनी, मामी असेल, आम्ही सर्वांनी साहेब या 5 वर्षात 10-10, 15-15 कोटी रुपयाचा निधी या वार्डासाठी खर्च केला साहेब. साहेब, ठळक त्यातली कामं सांगतो तुम्हाला. अखंड सांगलीत ट्रिमिक्स रस्ता, जो कॉन्क्रीटचा रस्ता असतो तो माहीत नव्हता साहेब, मी संजयनगरला ट्रिमिक्स रस्ता केला साहेब.
हनुमंतरायावर आमची खूप श्रद्धा आहे साहेब, त्यामुळं हनुमंतरायाचं एक मंदिर आमच्या सांगली फ्रेंड सर्कलनं स्वखर्चानं आज या ठिकाणी उभा केलंय. लवकरच आपण त्याचं पण उद्घाटन घ्यायचं आहे शेठ. सगळेजण आप देवाभाऊंना आपणच विनंती करून आणायला लागणार, समित दादा ते तुम्ही सगळेजण. ते सुद्धा उद्घाटन साहेब आता घ्यायची वेळ आलेली आहे, आता जवळपास ते पण मंदिर तयार आहे. साहेब काम करत असताना अहिल्यादेवी होळकर चौक, जो आता आपण चौक रवींद्र साहेब आपण आता बघून आलो, त्या चौकापासून आपली मिरवणूक आहे या ठिकाणी आपण काढली. साहेब त्या अहिल्यादेवी होळकर चौकासाठी मनोज सरगर सगळ्यात पहिला नडला. मनोज सरगरनं आंदोलन केलं, त्या आंदोलनात ही सगळीजण होती. त्यावेळच्या महापौर आमच्या गीताताई सुतार, संगीताताई खोत यांनी त्यासाठी मंजुरी दिली. त्याच्यानंतर साहेब थोड्या कालावधीनंतर ना गीताताई सुतार आमच्या वहिनी महापौर झाल्या, त्यांनी निधी दिला. साहेब निधी मंजूर झाला, मी फाईल घेऊन पळायला लागलोय. पक्ष प्रवेश करायचं कारण कुठनं आलंय ते हळू समजेल सगळ्याला हळूहळू. साहेब मी फाईल घेऊन पळायला लागलोय, प्लेन माझं माझं काम चालू होतं. कुठं तर अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा, अहिल्यादेवी होळकर सर्कल गोपीशेठ असा आहे, अखंड सांगलीत असं सर्कल नाही, अखंड जिल्ह्यात एवढा मोठा अहिल्यादेवींचा पुतळा घोड्यावरचा अजून उभारलेला नाही. त्यासाठी माझी धडपड होती. साहेब काम करत असताना मी आयुक्त साहेबांच्या टेबलला लास्टला फाईल ठेवली होती. सत्ता बदलली आणि सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीची आली, मला वाटलं आता सोन्याचा पुतळा बसणार 100%. साहेब एवढी नालायक माणसं आहे ती. मनोज सरगर त्याचं श्रेय घेईल आणि मनोज सरगर कुठं तर ते पुतळाचं श्रेय घेऊन ह्यांच्या राजकारणावर कुठं तर गदा येईल म्हणून मनोज सरगरची तिथं अडवणूक करण्यात आली. तो पुतळ्याची फाईल साहेब आयुक्त साहेबांना बेजार करून त्या माणसाला ह्यांनी पुतळ्याची फाईल काढून घेतली. राष्ट्रवादीच्या 9 नंबरच्या एका नगरसेवकाकडे ती फाईल देण्यात आली. त्यावेळचे पालकमंत्री नदीच्या पलीकडचा साहेब फाईल घेतली, एवढं प्रेशर देण्यात आलं, ते आयुक्त मला म्हणाले मनोजराव ते काम थांबल आणि ते काम थांबलं तर खरंच चुकीचं होईल. मी म्हणलं समाजाचं काम आहे, नको थांबलं पाहिजे, जाऊ दे, आपल्याला काही श्रेय घ्यायचं नाही, आपल्या समाजाचं काम आहे, अहिल्यादेवीचा पुतळा होतोय, ह्याच्यापेक्षा मोठं काय आहे आपल्याला. साहेब मी फाईल दिली ती.
फाईल तुमची चालू जाऊन दे म्हटलं, काय कशा पद्धतीने आहे करा, मला काय अडचण नाही. साहेब 2 वर्ष झालं अजून अहिल्यादेवींचा पुतळा झाला नाही. पण त्याच्यानंतर त्याच्या आधी अहिल्यादेवींचा ठराव माझ्या नावावर केलेला आहे. त्याच्यानंतर साहेब राजाराम बापूच्या पुतळ्याचा ठराव झाला दुसऱ्या ठिकाणी. राजाराम बापूंचा पुतळा उभारला, पण अद्याप अहिल्यादेवींचा पुतळा ही राष्ट्रवादीवाली आणि काँग्रेसवाली उभा करू शकली नाही. म्हणजे एखाद्या विशिष्ट पद्धतीने माझी अडवणूक करण्यात आली. साहेब ठीक आहे, आता ते सर्कल माझ्या डोळ्यात बसले. 2 महिन्यात साहेब त्या पुतळ्याचं उद्घाटन आपण करायचं. माझ्या मागं काय ताकद नव्हती, काँग्रेसवाली पण बऱ्यापैकी जरा दमलेलीच होती. आता ही एवढी मोठी ताकद माझ्या मागं आहे भावानो, आपण 2 महिन्यात पुतळ्याचं उद्घाटन घ्यायचं. साहेब ही काम करत असताना तरुण पिढीला ज्या ज्यावेळी माझी गरज लागली त्या त्यावेळी मी तरुण पिढीसाठी 24 तास अवेलेबल. रवींद्र चव्हाण साहेब, माझं कुठं ऑफिस नाही, कुठल्या चौकात जाईल त्या चौकात ऑफिस उघडलं आपलं, तिथं बसून काम. आपलं कुठल्याही पद्धतीचं ऑफिस नाही, कुठल्याही पद्धतीचे कारखाने नाही, जमिनी नाही, जागा नाही, नील. आता त्या कमेंट यायला लागल्यात मी काँग्रेसमध्ये जाणार आहे म्हणून. ही ईडीला नोटीस आली का? ईडी कुठली? इथे पिढीला भिलोय मी या काँग्रेस राष्ट्रवादीच्या. लागल्यात हात धुवून मागं सगळी. ही ईडी सरी माझ्या चौकशीला आली तर माझ्यावर दया खाऊन हीच मला पैसे देऊन जातील. ठीक आहे साहेब, माझी संपत्ती ही आहे सगळी. ही जी जमलेली आहे ती माझी संपत्ती आहे. ह्यांच्या जीवावर माझं राजकारण आहे. शांत राहा साहेब. ह्या तरुणांच्या जीवावर माझं राजकारण आहे, माझं समाजकार्य आहे, सगळं आहे. ह्यांच्याशिवाय मी काय नाही आणि हीच माझी संपत्ती आहे. आज या ठिकाणी साहेब या ठिकाणी आज तुम्ही साहेब काम करत असताना वेळोवेळी अडचणी येत गेल्या, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्या एकाही माणसाचा मला उपयोग झाला नाही. मंचावर उपस्थित असणारी 2 माणसं माझ्यासोबत रवींद्र चव्हाण साहेब कायम होती. एक सुधीरदादा गाडगीळ, दुसरं समितदादा कदम. ही 2 माणसं माझ्यासोबत कायम काम करत राहिलीत, माझ्यावर आशीर्वादाचा हात ठेवत राहिलीत. त्यामुळे मी आज या ठिकाणी खास करून त्यांच्या दोघांची पण नावांचा उल्लेख केला.
साहेब, या संजयनगर भागात अत्यंत व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीचं काम आम्ही या 3 नगरसेवकांनी केलंय. भविष्यात ज्या ज्यावेळी रवींद्र चव्हाण साहेब वेळ येईल त्या त्यावेळी माझ्यासोबत पक्षप्रवेश करणारी आज जी काय सरपंच पदाधिकारी असतील ह्यांना योग्य त्या ठिकाणी त्यांची जागा मिळावी, योग्य त्या ठिकाणी आपल्या पक्षात त्यांना स्थान मिळावं. माझ्यासाठी वैयक्तिक सुधीरदादा मला काय नको, नाहीतर कोणतर आता तिकीट बिकीट मला नको साहेब, काय तिकीट नको, काय काय नको, फक्त साहेब ही जनता सांभाळावी, मनोज सरगरने ही जनता सांभाळावी एवढी या मनगटात ताकद द्या, बाकी मला काय नको. आता मनोज सरगर अजून काय बोलणार याच्यावर पत्रकारांचं आणि बाकीच्यांचं लय लक्ष असतं, पण नाही कुणावर तर टीका करायची नाही, आपल्याला काय तर पाहिजे असलं पार्ट नाही आपल्याकडे, आपल्याला कुणावर टीका करायची नाही, आपण कुणावर टीका करण्यापेक्षा काम करून दाखवूया. आणि मनोज सरगर काय आहे ते येणाऱ्या काळात प्रत्येकाला समजेल. साहेब जास्त न काय बोलता परत एकदा माझ्यासारख्या एका हमालाच्या पोराला माझी आईसुद्धा मोलमजुरी करून मला सांभाळले आणि इथल्या प्रत्येक माणसानं माझ्यावर प्रेम केले, प्रत्येकानं मला जपले. आमचं पोलीस प्रशासन असेल साहेब, खास करून ह्या सगळ्या लोकांनी ज्या ज्यावेळी मनोज सरगरला गरज पडल्या त्या त्यावेळी सगळी लोक आपला जॉब, आपलं काम, आपलं धर्म, आपली जात ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून माझ्यासाठी लढलेत. रवींद्र चव्हाण साहेब, माझं तुमच्याकडे एकच मागणं आहे, मला या भविष्यात काय नको साहेब, फक्त ही माणसं माझ्यापाशी राहावीत, या माणसांच्या उपयोगाला मी यावं आणि या माणसांच्या उपयोगाला मी पडावं आणि ते काम माझ्याकडं व्हावं, एवढीच माझी प्रेमळ आणि माफक इच्छा आहे साहेब. परत एकदा साहेब, तुम्ही माझ्यासारख्या एका मेंढपाळाच्या, माझ्या आजोबा मेंढपाळ होते, एका मेंढपाळाच्या नातवाच्या पक्षप्रवेशासाठी खास करून या ठिकाणी राहिलात आलात, त्याबद्दल मंचावरील सर्व उपस्थितांचे आणि समोर जी माझ्यावर आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारी मंडळी आले त्या सर्वांच्या समोर मी हात जोडून गणरायाकडे एक मागणं मागतो. हे असंच प्रेम तुमचं माझ्यावर आणि या नेत्यांचं माझ्यावर राहिलं तर आपलं संजयनगर हे या सांगलीच्या जिल्ह्याच्या पटलावर एक असं शहर करून दाखवेन की आपल्या संजयनगरला भेट देण्यासाठी लोक या ठिकाणी येतील. हा एक प्रेमळ माझ्या मनातली एक इच्छा या ठिकाणी मी व्यक्त केली. साहेब, जास्त न काय बोलता मी आज सर्वांची रजा घेतो, पण येणाऱ्या काळात तुम्ही हाक द्या भावानू, मी तुम्हाला साथ देणार. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.